जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. घारीने कावळ्याला अवघ्या चाळीस सेकंदात दाखवलं आसमान. हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण कावळा आणि घारीचा व्हिडिओ पाहणार आहोत. तर कावळ्याच्या आल घारीच्या घरट्याजवळ आलेला आहे आणि घरट्याजवळ येऊन तो घारीला चोचीने मारत आहेत आणि तिच्या शेजारी तिचे पिल्लूही बसलेले आहेत. पण हे सर्व दुसरी घार बघता क्षणी ती उडून त्या घारीकडे येते आणि ते घार कावळ्याला चोचीमध्ये धरून आसमानात नेते आणि गोल गोल गिरट्या घेऊ लागते. ह्या गोल गोल गिरट्या घेण्याने कावळ्याला वाटले जै त्याची कर्माची शिक्षा त्याला मिळालेली आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरीसुद्धा चांगले प्रतिसाद देत आहेत आणि कमेंटसुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या या येत आहेत. आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, घार ही फार तीक्ष्ण नजरेची आहे. बघता क्षणी आपल्या भक्ष्यावर डल्ला टाकून आपले भक्ष्य घेऊन जाते. पण त्यातही तिच्या घरट्याजवळ कावळा आलेला आहे. पण.